नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं, अनामिका आणि रजनी दोघेही किचनमध्ये असतात. अनामिका आता शांत असते, त्यामुळे रजनी विचारते, काय झालं अनामिका? अनामिका सोहम विरुद्ध कंप्लेंट करू लागते. त्याला घरामध्ये कोणाचंच काहीच पडलेले नसतं आई, असं चेहरा बारीक करून रजनीला घोळात घेते. तर आबांनासुद्धा आता टेन्शन आलेलं असतं की या दोघांचा संसार कधी सुरळीत होणार, घराण्याला जो लागलेला शाप आहे त्याचंच तर हे सावट नाही आहे का, असं रजनी म्हणू लागते. इतक्यात दारामध्ये जोगतीनबाई आलेली असते जोगवा मागण्यासाठी. तर घरातल्या सर्व महिला ज्या असतात आणि आबा सगळेजण बाहेर येऊ लागतात. आता ती जोगतीन सगळेजण तिथे असतात, आशीर्वाद घेतात, परंतु ती घरामध्ये पाहते. आबा म्हणतात जोगतीन माई, परंतु ती हाताने इशारा करते, एक मिनिट मला सर्व काही बघू द्या असं ती म्हणते. आणि अनामिकासुद्धा या जोगतिनींचा आशीर्वाद घेऊ लागलेली असते. तर ती जोगतीन म्हणते, या घरावरती संकट आलेलं आहे, या घरातली जी लक्ष्मी आहे तिच्यावरती सगळ्यात मोठं संकट आलेलं आहे असं ती बडबड.